आमदार हिरामण खोसकर यांनी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील शासकीय कामांमध्ये अडथळा निर्माण होत असल्याने विविध शासकीय योजनांची आढावा बैठक घेत नागरिकांच्या समस्येवर नागरिक आणि अधिकारी यांचा संगनमत करून कसा मार्ग काढता येईल यावर या बैठकीत चर्चा करण्यात आली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्य सरकारने जाहीर केली. यानंतर महिलांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे देखील जमण्यास सुरुवात झाली. याच धर्तीवर इगतपुरी येथील काही महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले, मात्र केवायसी होत नसल्याने महिलांनी रात्रभर बँकेच्या बाहेर मुक्काम करत केवायसी करण्यासाठी गर्दी केली. महिलांनी रात्रभर मुक्काम केल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरल्याने इगतपुरीचे कर्तव्यदक्ष आमदार हिरामणदादा खोसकर यांनी या गोष्टीची गंभीर दखल घेत या सर्व समस्यांवर मार्ग काढत त्याचप्रमाणे रेशन कार्डमधील काही समस्या तसेच शबरी आवास योजनेसंदर्भातील सर्व समस्या जाणून घेत त्यांच्यावर योग्य तो मार्ग काढून मतदारसंघातील महिला आणि नागरिकांना दिलासा दिला. या सर्व समस्या सोडवण्यासाठी आमदार हिरामण खोसकर यांनी संपूर्ण सहा तासांची शासकीय योजना आढावा बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये तहसीलदार, गटविकास अधिकारी, सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी या बैठकीला उपस्थित होते. यावेळी सर्वांनी आपापल्या गावातील समस्या या बैठकीत मांडून त्यावरती नक्कीच उपाययोजना कशा करता येईल, यावरती कसा मार्ग काढता येईल या संदर्भात अधिक माहिती इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे आमदार हिरामण खोसकर यांनी दिली.
चार दिवसापूर्वी या ठिकाणी पंचायत समितीला भेट दिली असताना दहा ते पंधरा सरपंच भेटले आणि त्यांनी एक नाराजी व्यक्त केली की लाडकी बहीण योजना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शासनाने सुरू केली आणि त्याचा लाभ पंधराशे रुपये म्हणजे कुटुंबातल्या दोन महिला असेल तर तीन हजार रुपये त्या कुटुंब मिळतं आहे. तर त्यासाठी बँकेचे काही त्या ठिकाणी बँकेचे लोक मार्गदर्शन करते नाही, पाऊस चालू आहे आणि त्या पावसामुळं महिला दिवसभर पाण्यात राहत आहे, रांगा लागत आहे, दुसरे परत आता दुसऱ्या दिवशी येतात, यासाठी ताबडतोब मिटिंग लावा. मग त्यांचा विनंतीला मान देऊन तहसीलदार, मी आणि गट विकास अधिकारी आम्ही ताबडतोब या ठिकाणी चर्चा केली आणि आज तातडीची एक मिटिंग लावली. सरपंचांच्या विनंतीनुसार मिटिंग लावली, परंतु या ठिकाणी बँकेचे प्रतिनिधी या ठिकाणी असताना त्यांनी विनंती केल्या आणि त्या विनंतीनुसार लाडक्या बहीण योजनेचे काम करण्यासाठी त्या दिवशी आम्ही तहसीलदार ताई, मी आणि गट विकास अधिकारी, काही सरपंच निवृत्ती भाऊ असतील, त्या ठिकाणी काशीनाथ बेरीजे असतील, शिरगाव सर्व आजूबाजू सगळे सरपंच होते आणि त्या ताबडतोब ती दखल घेऊन आज मुख्य आपल्या अंगणवाडी कार्यकर्त्यांना आणि ग्रामसेवक आणि सरपंच ही तातडीची मिटिंग लावली. त्या मिटिंगेतून अतिशय मार्गदर्शन चांगलं नि मिळालं आणि साडेचारशे पाच हजार महिला अजून त्याविषयी न झाल्यामुळं त्यांचे पैसे पडले नाही, लाभापासून वंचित आहे. परंतु त्याच्यामध्ये सर्व सरपंचाचा विचार ऐकून घेतल्यानंतर बँकेच्या मॅनेजरांनी काही विनंत्या केल्या, त्यानुसार जे काही पाच हजार केवायसी झाले नाही त्याच्यामध्ये ताबडतोब सरपंच, ग्रामसेवक, अंगणवाडी कार्यकर्ते आणि ग्रामपंचायत सदस्य तातडीनं ग्रामसभा लावून बँकेचे लोक सी डी पी ओ आमच्या दोन्ही सी डी पी ओ एकदम चांगल्या पद्धतीनं काम करतायत. अतिशय टार्गेटपेक्षा आठशे ठिकाणी लाडके बहीण योजनेच्या त्या ठिकाणी यांचं वाढवलेलं आहे आणि त्याच्यासाठी अजूनही काही आपल्याला टार्गेट वाढवायचं आहे, त्यासाठी अजून काम करायचं आहे. आदिवासी भागामध्ये काही ठिकाणी त्या ठिकाणी कास असेल, बेज एक बेज दोन त्या ठिकाणी लाईन नसल्यामुळं त्या ठिकाणी ऑफलाईन पण करायची पाळी आली, त्याच्यासुद्धा त्यालासुद्धा मार्ग काढला. तर काही ठिकाणी कॅम्प घ्यायचं तयारी ठेवली. ज्या ठिकाणी समजा काही ठिकाणी रेंजच मिळत नाही अशा ठिकाणी न जाता ज्या ज्या ठिकाणी शाळाची शाळा खोली घेऊन बँकेचे काही प्रतिनिधी घेता येतील का, पंचायत समितीचे काही प्रतिनिधी घेता येतील का, महसूलचे काही प्रतिनिधी घेता येतील का, असं मार्ग काढून या आठ दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याला सगळं टार्गेट पूर्ण करायचं आहे. अजून माझ्या माहितीप्रमाणे तहसीलदार madam, C D P O आणि गट विकास अधिकारी सगळ्या सरपंचाच्या वतीनं मला त्यांना एक सूचना द्यायची आहे की अजूनही काही महिला आपल्या स्थलांतर आहेत, नाशिक तालुक्यात आहेत, निफाडमध्ये आहेत, त्यांना तिथं मार्गदर्शन मिळालं नसेल तर गावातल्या ग्रामसेवकच्या माध्यमातून कुठले महिला कुठे गेलेले आहे त्या आज जर भरल्याने त्या लाभापासून वंचित राहतील, त्यांचासुद्धा त्या ठिकाणी ताबडतोब त्यांनासुद्धा मदत झाली पाहिजे. तिथं त्या नाईकवाडीला समजा एखाद्या आमच्या दोन चार महिला असतील माझ्या मळ्यामध्ये का होईना, तिथल्या ग्रामसेवकाशी संपर्क साधा, त्या सरपंचाशी संपर्क साधा, तिथंसुद्धा त्यांना मदत झालं. वंचित एकही महिला लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहिली नाही पाहिजे. हा भाग एक झाला. घरकुलाच्या बाबतीमध्ये शबरीच्या माध्यमातून, आदिवासी विकासच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात टार्गेट वाढवून दिलेलं आहे आदिवासी विकास मंत्र्यांनी, परंतु ग्रामपंचायतीपर्यंत पंचायत समितीपर्यंत पोहोचलं नाही, तरी सर्व सरपंचांनी जे जे लाभार्थी पात्र होतील असे लाभार्थीची ताबडतोब निवड करून येणारा आचारसंहिता लक्षात घेऊन विधानसभेची विधानसभा असेल, जिल्हा पंचायत समिती, जिल्हा परिषद, काही ग्रामपंचायत एक वर्ष वाया जाणार आहे, आपले लाभार्थी वंचित राहतील. म्हणून कृपया सरपंच साहेबांना सर्वांना एकच विनंती आहे की आपण गावामध्ये लक्ष द्या, ग्रामपंचायत सदस्याला विश्वासात घ्या, त्याच्या वार्डात लक्ष द्या. या ठिकाणी लाडकी बहीण योजना, शबरी विकास घरकुलं, पंतप्रधान योजनेचे घरकुलं, काही अनेक योजना त्या ठिकाणी अस आहेत, त्या योजनेतून लाभार्थी वंचित राहता कामा नये यासाठी लक्ष दिलं पाहिजे. काही सरपंचांनी नाराजी व्यक्त केली की चार चार योजना एका गावाला होऊन अजूनही पिण्याचं पाणी मिळत नाही. काही जी मुदत संपली, मुदत वाढवून दिली, परंतु त्या ठिकाणी त्या गावाला पिण्याचं पाणी दोन वर्ष मिळालं नाही, त्याच्यावर त्याची पुढचं काय? त्यांनी विनंती केला की त्या ठेकेदार गुन्हा दाखल झाला पाहिजे, पिण्याचं पाणी वेळेत मिळालं नाही, त्याच्यावर कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा मी मिटिंग घेण्यासाठी विनंती केलेली आहे. रस्त्याच्या बाबतीमध्ये आपल्या नवनाथ भाऊ कोटुळे यांनी डी पी टी सीच्या माध्यमातून जे पाणी पुरवठ्याच्या विहिरीच्या काही मन मंजूर होत आहे त्याच्यामध्ये कुठेतरी अनियमितता झालेली आहे, त्याच्या बाबतीमध्ये साहेब ताबडतोब त्याची पण चौकशी करा की शासनाचा पैसा कुठेतरी या ठिकाणी जातो, त्याचा दुरुपयोग होतो. जल जीवन मिशनच्या बाबतीमध्ये सर्व सरपंचांनी विनंती केलेली आहे की जे जे काही योजना आहेत, सोर्स न लाग न लागता, पाणी न लागता पाईपलाईनचं काम केलं, टाकीचं काम केलं, गावात इतर व्यवस्था केली, पण पाणी पिण्यापासून लोक वंचित आहेत. अशाही ठिकाणी समिती लावून चौकशी या ठिकाणी करा. त्याच्यावर सुद्धा ताबडतोब समिती लावून चौकशी करण्यासाठी या ठिकाणी उच्चस्तरीय सम समिती नेमण्यासाठी जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांना विनंती करणार आहे. जो जो ठिकाणी कामापेक्षा आधी जर बिल दिलं असेल तर संबंधित अधिकाऱ्यावर शाखा अभियंता असेल, उपअभियंता असेल, कार्यकारी अभियंता, त्याच्यावर शंभर टक्के चौकशी होईल. आज या मिटिंगला सर्व तालुक्याच्या विकासासाठी जे काही आमची माजी जिल्हा परिषद सदस्य, मार्केट कमिटी सभापती विनायकजी माळेकर उपस्थित राहिले, निवृत्ती भाऊ लिलके, बक्कूशेठ बत्ताशे, हिरामन माजी जे पंच सभापती हिरामन भाऊ जाधव, या ठिकाणी आमचे काँग्रेसचे युवकचे अध्यक्ष सागरभाऊ चव्हाण, गणेशभाऊ कोठुळे, या ठिकाणी गंगारामजी लहारे, सार दलपतपूरचे सरपंच योगेशजी आयरे आयर सर्व सरपंच उपस्थित राहिले. त्याबद्दल मी एक या लोक भागाचा प्रतिनिधी म्हणून गटविकास अधिकारी खताळे साहेब, तहसीलदार मॅडम यांच्या वतीनं सर्व सरपंचांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की आपण दिलेली सूचना आम्हाला त्याची दखल घेऊन ताबडतोब याचा मार्ग काढण्यासाठी मिटिंग लावली. त्याच्यासाठी अंगणवाडी कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हे उपस्थित राहिले नाही, परंतु त्यांनी अतिशय पोटतिडकीनं काम करून टार्गेट चार हजार दोनशे काहीतरी होतं, त्यांनी बेचा म्हणजे सॉ सॉरी बेचाळीस बेचाळीस हजार होतं, पण त्याच्यापेक्षा बेचाळीस आठशे त्या ठिकाणी टार्गेट केलेलं आहे. त्याच्यासाठी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार पण मानतो. आणि जे काय आज त्यांनी विनंती केली, ग्रामसेवक, सरपंच, अंगणवा अंगणवाडी कार्यकर्त्यांना मदत करण्यासाठी विनंती केली, ती सुद्धा त्यांनी मान्य केलेली आहे. सर्व उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभार मानतो आणि लोकांना योजना पोहोचण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी सगळं पत्रकार मंडळी उपस्थित राहिली, त्यांचं अभिनंदन करतो. सगळं टी व्हीवाले, चॅनलवाले उपस्थित राहिले, त्यांचं अभिनंदन करतो. परंतु जनतेपर्यंत आम्ही किती काम केलं पण जनतेपर्यंत पोहोचवणार आहे तुमचा तिसरा डोळा आहे आणि त्या तिसऱ्या डोळ्याचं परत मनापासून अभिनंदन करतो. शेवटच्या टोकापर्यंत जे जे काही योजना आहे ते आपण पोहोचावं अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Uttar Maharashtra News Network साठी रामदास रशीद, त्र्यंबकेश्वर.